गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, तर काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा, शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा जर ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा,
हा, काय राहतं शेतकऱ्याचं? सरकार रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
एक काय झालं मोटर?
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे ना, येऊ दे, काय तुझं सांग की.
भाऊ मला सांगा, आठ हजार पाचशे ना काय होणार आहे शेतकऱ्याचं?
हा हा
काय होतं सांगा भाऊ? एकरीचा हिशोब केला तीन हजार चारशे रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला सहा हजार रुपये येतं, तळवाट आणायचं म्हणलं तर चार हजार रुपये.
अरे ऐक ना, ऐक ऐक
भाऊ तुमची सुद्धा तळमळ आहे. ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
अरे तू एक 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 अरे तो तो ऐक ऐकून ऐक ऐकून ऐ- अरे तू ऐक ऐक- झालं का आता तुझं ऐकतो? माझं ऐकून आता माझे एक मिनिट ऐकून घे.
हा हा
कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो, एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे नियमाच्या पुढे आपल्याला जायचंय.
हा हा नाही घोषणा करू द्या त्यांनी
बरं, नंबर एक. कुणी? अरे मग ही सगळं रिपोर्ट घेऊन जाणारच आहेत ना, मग बोलते ना तुला, मग थांब ना, तुला तसंच चाललंय का लागला?
शेटने आता बोलू द्या तिकडं, मग येऊ द्या की. आज आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते साहेब. इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जी एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का, ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला जागतोय का त्याला सुद्धा पुरत नाही.
हा माहिती आहे ना.
तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तर तीन हेक्टरची मर्यादा होत आहे. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी? दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे.
नाही नाही असं नाही,
आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा?
मदत करा.
मग मदत जर असेल तर आठ हजारानं काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण म्हणणं मांडलेलं आहे अत्यंत योग्य आणि रास्त आहे.
हो बर, हा
दुमत कोणाचं नाही ना कोणाचं असेल ना इतर कोणाचं किंवा काही नाही.
हा
जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्हाला त्याच्यातली दुःख आहे की बाबा जे आता तुम्ही सांगितले ते व्यथा कथा, म्हणून आता आम्ही स्वतः बांधावरती काय येतोय, आम्ही अधिकाऱ्यांना फोन करून विचारून नाही गेलो किंवा किती नुकसान झालं, अनिलच्या इथं काय झालं किंवा काय.
हम्म हम्म बर
आम्ही स्वतः येऊन पाहतोय, काय अधिकारी पोचतात नाही पोचत.
हम्म हम्म
आम्ही आलो, सगळे अधिकारी आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आता आम्ही मिटिंग घेतोय, सगळा अहवाल तयार करतोय. काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वतः येऊन गेले, स्वतः पाहिलेलं आहे, सगळं केलेलं आहे.
हम्म हम्म
या सगळ्या आता वेगवेगळ्या पिकांची नुकसान झालेलं आहे. तुमची द्राक्षाची झालेली आहे, कोणाची लिंबोणीची झालेली आहे, कोणाची डाळिंबाची झालेली आहे, पेरूची, अनेक फळबागांची झालेली आहे, काही शेतकऱ्यांची झालेली आहे, म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर काही झालेलं आहे.
हा
सगळ्याला मदत मिळावी हा एकच हेतू आहे आणि ती व्यवस्थित मिळावी, चांगली मिळावी.
बर गोगावले साहेब, तुम्ही आता मिटिंग, तुम्ही आता सगळ्या बांधावर फिरणार आहेत. आता काल कारीमध्ये एक आत्महत्या झाली, म्हणजे आपल्याला
झालं ना माहिती तेच
घरी चल, त्यांच्या घरी जायचं.
आत्महत्या ही करायच्यात का? नाही ना, आत्महत्या तुमचा अभ्यास होईस्तोवर साहेब निमा शेतकरी मरल हो.
आत्महत्या थांबवायच्या नाही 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 असं नाही.
तुमचा अभ्यास होईपर्यंत निमा शेतकरी मरून जात साहेब.
मी काय बोलतो ऐका, आता आम्ही स्वतः पाहिलं ना, दोन चार गावामध्ये गेलो, त्यामध्ये नाही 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 तुम्हाला दोन ते तीन दिवस काय झालं,
हा हा, किती दिवस आपल्याला अभ्यास करायचा आहे? आता झालं की आता अभ्यासाचा सर साहेब मदत करून बघा. आता फडणवीस साहेबाचा एक व्हिडिओ होता दोन हजार वीस मधला.
आता अमोल ऐक
हा
आम्हाला तुम्हाला एकच सांगतो, आम्ही आता काय करतोय
ना, आता तू चल त्यांच्या त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ
हा
की आम्ही एकच करत होतो.
आणि नाही नाही ऐक ना, सग ऐक ऐक ऐक
नाही भाऊ ऐका की हे सगळे शेतकरी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना ऐकू द्या. ह्या शेतकऱ्याला येत आहे का भाऊ?
ऐकाय ऐकण्यासाठी
भाऊ
नाही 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 एक एक
ऐका,
हा
एक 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 मुद्दे दोन आहेत.
आम्ही जे आलो ते खरी वस्तू प्रत्येकानं आमच्या जबाबदारी दिलेली आहे की प्रत्येकाने जाऊन प्रत्यक्ष पहा, तुमचा अहवाल द्या.
हा बर
आम्ही सगळा अहवाल देऊन तुमचा आक्रोशही सांगणार आहे किंवा सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी भरपाई ती त्वरित मिळायला पाहिजे, जास्त मिळायला पाहिजे, हे जे काही निकष आहे ते बाजूला ठेवायला पाहिजे.
हा बर
ह्यामध्ये आम्ही पण सहमत आहोत ना.
साहेब, सगळ्या मंत्र्याचे दौरे झालेत, दौरे चालू आहेत. मला तेच म्हणायचं किती दिवस अभ्यास चालणार आहे? किती लोक आपल्याला शेतकरी मरू द्यायच्यात? आता काल एक आत्महत्या झाली, परवा दिवशी धाराशिवमध्ये दोन आत्महत्या झाल्या.
ऐका, आता एकतर शेतामध्ये जायला मिळत नव्हतं लोकांना, अधिकाऱ्यांना अडचणी अशा निर्माण झाल्या की एवढं पाणी होतं, कंबरभर गुडघाभर पाणी होतं, अजूनही काही शेतांमध्ये पाणी आहे आणि तो पंचनामे तर तुम्हाला करणं पण गरजेचं आहे.
त्या आत्महत्याचं प्रमाण वाढतंय अभ्यासाच्या नादामध्ये. हा हम्म. हम्म.
आणि जे काय द्यायचं आहे ती वस्तुस्थिती देणं आहे, ते काय चुकलेलं नाही आम्हाला की आम्ही येऊन वेळ मारून नेतोय आणि दिवस वाढवतोय, अशातला भाग नाही आहे.
हम्म. साहेब, आणखी एक माझा दुसरा विषय होता. आता पाऊस सगळं आता भाऊ सगळ्या तालुक्यात फिरलं तर पाऊस सगळ्या तालुक्यात आहे. मग तालुक्यात पाऊस असताना तुम्ही त्या शेतकऱ्याला पंचनामे करा, त्यांना फोटो काढायचा, त्यांना हे करायचं, बंधनकारक आहे भाऊ कारीमध्ये आहे का नाही?
नाही नाही कोण म्हणलं कोण म्हणलं तसं नाही काय सुद्धा अजिबात अजिबात ना अजिबात नाही नाही हे
भाऊ बंधनकारक आहे. ऐका, मला सांगा, दीडशे रुपये खर्च ह्याला एका शेतकऱ्याला त्याला सात बारा जोडायचा आहे.
साहेब आदेश दे त्याला. नाही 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 ऐक अमोल, एक एक सेकंड एक एक सेकंड तू साहेबांना सांग, एक मिनिटात साहेब आदेश देतील, असं कुठलाही कृत्य होणार नाही.
भाऊ बरं तुम्ही बोला.
माझं काय म्हणणं आहे, पहिला तर मुद्दा असा आहे, कारीमध्ये नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो, नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं असतं बाबा तुम्ही दाखवा आम्हाला व्हिडिओ, आम्ही नाही ते बघितलं.
हा हो बर हम्म
जे काय अधिकारी चुकीचं सांगतील ते होऊ देणार नाही, हा आमचा तुम्हाला शब्द आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जे योग्य आहे ते योग्य करू. आणि
ज्या अधिकाऱ्यांनी आदेश आता हे सगळे पंचनामे कॅन्सल करा म्हणून करा.
नाही नाही ऐका,
अमोल ते
तहसीलदार साहेब, काय झालंय आता इथं तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक इथं फिरून पंचनामे जमा करायला चालू आहे.
पंचनामे
साहेब मला सांगा, एकतर शेतकरी थकलाय, तुमच्याकडे फार्मर आयडी आहे, तुमच्याकडे तुमच्याकडे सगळा डाटा आहे, तुम्ही पीक पाहणी केली, ई पीक पाहणी सगळा डाटा आहे.
करायचं काय फक्त सांग.
एवढा डाटा असताना तुम्ही शेतकऱ्याला सात बारा त्याचं ते पावसाचा
नाही रे
सातबारा वगैरे घेणार नाही.
फोटो हा तेच आहे.
आज मोद्यांनी पण सांगितलं, पालकमंत्री मोद्यांनी.
गावाला विचारा, गावाला विचारा साहेब, ऐका ऐका, सात बारा सात बारा आठ, साहेब ऐका माझं, सात बारा आठ पन्नास रुपये त्याला फोटो, तुम्ही त्या शेतात जायचं, अहो ती फोटो काढायला पन्नास रुपये येतं.
नाही, आता सूचना दिल्या, आज आज सूचना दिल्या बैठकीत, आज सूचना दिल्या ना, आता घ्यायचं नाही सातबारा वगैरे. नाही, ते जाऊन फोटो काढणार, आमचीच लोक काढून घेणार फोटो,
हा नाही नाही तुमचं नाही, आम्हाला शेतकऱ्याला आदेश दिला की तुम्ही जाऊन ते फोटो काढायचे.
आमची लोक फोटो काढणार. ठीक आहे, आमची लोक काढून घेतील फोटो.
तर आता तुमचे लोक तुमचे लोक आता चार हजार एक सभासद आहेत तिथं, तुमचे लोक ते चार हजार शेतात जाऊन मग आपल्याला किती दिवस घालवायचे त्याच्यामध्ये?
नाही, आता यात पण परत अडचण काय झाली सर, आता इथं अडचण काय झाली
अरे मग एक मिनिटाने
हा
सर? सर सर
थांबा, किती दिवस ऐका, तुम्ही आदेश द्या की ते पंचनामे कॅन्सल करा.
शाळेचा पूल.